स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने महाराजस्व अभियानांतर्गत नेर येथील पंचायत समितीमधील बचत भवनात संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ लाभार्थ्यांना बोलवून त्यांना राशन कार्ड आणि प्रमाणपत्र मंडळ अधिकारी अभय देशपांडे आणि संबंधित अधिकारी यांच्या हस्ते देण्यात आले. लाभार्थ्यांना थोड्याच दिवसात या योजनेचा लाभ मिळतील असे यावेळी सांगण्यात आले. तसेच गोपीनाथ मुंडे अपघात विम्याची आणि राष्ट्रीय कुटुंबाची माहिती देण्यात आली. माहिती देताना संबंधित अधिकारी असे म्हणाले की, कुटुंबातील प्रमुखाचा जर मृत्यू झाला असेल तर अशा कुटुंबातील प्रमुखाला शासनाकडून अर्थसहाय्य म्हणून वीस हजार रुपयांची मदत दिल्या जाते, अशी माहिती यावेळी सांगण्यात आली. यावेळी मंचावर मंडळ अधिकारी अभय देशपांडे, महल्ले, वंदना मिसळे, सतीश रायफडे, पवनगिरी आणि अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव महोत्सवानिमित्त महाराजस्व अभियान मंडळ नेरतर्फे बचत भवन पंचायत समिती नेर येथे आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये आम्ही संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना यांना जे मंजुरी आदेश देण्यात आले त्यांच्या केसेसला ते दिले, ते वाटप करण्यात आले. तसेच रेशन कार्ड, जे नवीन रेशन कार्ड धारक होते त्यांना पण आम्ही वाटप केलेले आहे. तसेच नवीन संजय गांधी योजना चे फॉर्म पण आम्ही स्वीकारलेले आहे. असे कोणी गरजू असतील तर तलाठी कार्यालय नेर येथे संपर्क साधून सगळे कागदपत्र दाखल करावे.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.